yawal शहरातील एका गणेश भक्त दाम्पत्याने शहरातील महाजन गल्लीत असलेल्या नवभारत गणेश मित्र मंडळातील गणरायाला थेट चांदीचे दंत भेट दिले आहे. 112 ग्रॅम वजनाचे हे दंत होते. ते थेट तयार केल्यानंतर सहवाद्य मिरवणूक काढत त्यांनी गणरायाला ते दंत अर्पण केले. महाजन गल्लीतील बाप्पाला या दाम्पत्याने चांदीचे दंत भेट दिल्याने शहरातून त्यांचे कौतुक होत आहे. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. 5000 वरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर 7 september 2024 ते 14 नोव्हेंबर 2024 दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawal. yawal शहरात महाजन गल्लीमध्ये नवभारत गणेश मित्र मंडळ आहे. या मंडळाच्या गणरायाला yawal शहरातील विस्तारित भागातील रहिवासी भूषण फेगडे व त्यांच्या सौभाग्यवती वंदना फेगडे या दाम्पत्याने 112 ग्रॅम वजनाचे चांदीचे दंत भेट दिले. चांदीचे हे दंत त्यांनी yawal शहरातील दगडू केशवशेठ सोनार या दुकानातून तयार केले. या ठिकाणी विधिवत पूजन केल्यानंतर ते दंत त्यांनी ताब्यात घेऊन सहवाद्य मिरवणूक काढली आणि महाजन गल्लीत नवभारत गणेश मित्र मंडळ गाठले. या ठिकाणी गणरायाला भावपूर्वक या दाम्पत्याने चांदीचे दंत भेट दिले आहे. गणरायाप्रती असलेली भक्ती पाहता या दाम्पत्याचे yawal शहरातून सर्वत्र कौतुक होत आहे.